नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे वांदोळ या ठिकाणी हे वांदोळ याचा पुनर्रसन तालुका मंट आहे तर कालमध्ये चौदा जूनला या या ठिकाणी दुपारी दोन वाजता या मंदिराच्या कळसावर वीज पडलेली आहे तर पाहू शकता हे मंदिराचा कळस आहे तर मी म्हणत असून भविष्यामध्ये मंदिराच्या कळसा वीज पडतील आणि माझ्याच्या घरावर पडणार नाही मग हे कळस वीज वाचित तर त्याच्या शास्त्रीय कारण तर मी बरेच वेळ सांगितलेलं आहे तर हे वांदोळ या ठिकाणी पडलेली वीज आहे मग जीवितहानी कुठं काही झालेली नाही त्या कळसाने वीज ओढून घेतली आणि तिथं संपून टाकली जाई इतर नसती पडली तर बाजूच्या गजाच्या घरावर पडलेल्या असते मी म्हणत असतो भविष्यात मंदिराच्या कळसा वीज पडते आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस राज्यामध्ये आज पंधरा सोळा सतरा अठरा दररोज वेगवेगळ्या भागात सरीव सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही काय करा की जमिनीत पेण्याची तयारी करा जमिनीची जमिनीत एक फुट असेल तर तुम्ही पेण्याची तयारी करू शकता म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा सरी उसरी चालू राहणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वदुरी एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा